माध्यमाशी सांगितलेलं आणि मी असं आंदोलन करणार म्हणून त्यांनी आंदोलन डिक्लेअर केलं असताना परत गाववाल्यांनी सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही आत्मदहन करणार म्हणून, तरी सुद्धा आपण त्याच्याकडे पोलीस यंत्रणेने किंवा प्रशासनानं लक्ष दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणा मी पण ती मला बघितल्याच्या नंतर रात्री ट्विट पण केलं आणि मी तिथं मस्साजोगला त्याला भेटून त्यांना विनंती करणार होतो की आपण जीवन संपायचा विषय न करता आपण वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करूयात असं मी त्यांना सांगायला गेलो, पण तो मला भेटला नाही. आणि त्याच्यानंतर मी तिथनं मी अर्धा तास थांबून निघलो. निघताना मला मी पोलीस यंत्रणा होती तिथं त्यांना विचारलं की धनंजय कुठं आहे, त्यांनी म्हणले की घरात आहे आणि घरात आहे आणि आमचं संरक्षण आहे. मग जर त्यांचं संरक्षण होतं, तो घरात होता, तो तो पाण्याच्या टाकीपर्यंत पोहोचला कसा, मग त्याला जबाबदार कोण? ह्या पोलीस यंत्रणेचं सुद्धा याचे फेल्युअर आहे, पोलीस यंत्रणा सुद्धा याला जबाबदार आहे. पोलीस यंत्रणेचं असं म्हणणं आहे की आमचे फार मुर्देच पडले पाहिजेत. पोलीस यंत्रणेचं राहून राहून एकाच विषयाला येत आहे, कुठेही आम्हाला संरक्षण ज्या पद्धतीने नाही. यांनी जे खऱ्या अर्थानं पोलिसांनी थांबवलं असतं तर ही वेळ आली नसती. आज त्याची प्रकृती खालावलेली, ते पोरगा दोन चार दिवस झालं जेवत नाही, टेन्शनमध्ये. जसंही मोकाला मोकोका झाल्याच्या नंतर त्याला कळलं की याचं ह्या मास्टर माइंडचं नाव ह्याच्यात आलं नाही, तेव्हापासून तो प्रचंड व्हायबल झालेला आहे, प्रचंड डिप्रेशनमध्ये आहे, त्याला कुठेही जाईल. त्याच्यामुळे तो गाव पण भयभीत झालंय, कुटुंब भयभीत झालंय की उद्याच्याला ही येऊन आम्हाला मारणार, कारण ही यांनी असे बरेच खून पचवलेले आहेत, मर्डर पचवलेले आहेत, असं सगळं बोललं जात आहे, बऱ्याच गोष्टी घडत आहेत. मग असं असताना सुद्धा प्रशासन ह्याच्यावर का करत नाही? तरी त्यांना म्हणतात की आम्ही जवाबात सुद्धा दिले की ह्यांनी आमच्या भावाला धमकी दिलेली होती, भावाने असं संशय व्यक्त केला होता की याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. मग असं सगळं असताना जवाबात म्हणलं असताना ह्याला याच्या तीनशे दोन मध्ये आरोपी का करत नाहीत आणि तीनशे दोन मध्ये आरोपी करत नाहीत, त्याला मोका का लावत नाहीत? अरे ही सगळी शंभर जणांची टोळी आहे, ही शंभर जणांची टोळी जर उचलायची झालं तर मोका का लावायसाठी काय लागतंय? त्याने साधा फोन केलेला असला तरी ते त्याच्यात येतो. ही यांच्याबरोबर भरतात आणि यांच्याबरोबर आरोपीला पळवून देणारे, त्याला पैसे देणारे, त्याला जेवण देणारे, आरोपी बरोबर राहणारे सगळे लोक मोकाट फिरतायत. एवढंच नाही तर माध्यमाच्या समोर येऊन पुढे छाती काढून बोलतायत की आम्ही असं करू, आम्ही असे, म्हणजे किती दादागिरी माध्यमाच्या समोर येऊन बोलतात. ज्या गाडीतून सरेंडर झाले त्याचा मालक कुठे आहे? ज्या तुम्ही एवढ्या यंत्रणा तपासली, चाळीस चाळीस माणसं तपासले तुम्ही, जी चाळीस पन्नास शंभर माणसं तपासले सीआयडी, ही कोण माणसं आहेत, ह्यांचे त्या आरोपीचे काय संबंध आहेत आणि ही कोण आहे त्याची यादी डिक्लेअर करा. समाज जी तुम्ही माणसं तपासले त्याची यादी डिक्लेअर करा, त्याचं आणि ह्यांचं काय कनेक्शन होतं म्हणून तुम्ही तपासात आणलं. ही सगळ्या मीडियाला, मीडियाच्या माध्यमातून सगळ्या जनतेला कळू दे ना ह्यांचे काय संबंध आहेत. चाळीस चाळीस काय महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, जे कोणी तपासले तुम्ही ह्याची एकदा यादी डिक्लेअर करा. आणि हे कोण आहेत, ह्यांचे त्या आरोपीचे संबंध काय हे तपासलं पाहिजे ना, आणि हे डिक्लेअर केलं पाहिजे. हे करत नाही. आणि आता माझी विनंती की धनंजय देशमुखला मी विनंती करणार आहे की बाबा प्रकृती आपली छकाला होती तरी आता किती ऐकतील, तिथं सगळी परिस्थिती, गाव जमलंय खूप, म्हणजे असा प्रश्न झाला तिथं की खूप कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर त्याला जबाबदार पोलीस यंत्रणा असेल, कारण परिसरातून लोक जमतायत, तिथं छावणी स्वरूप होतंय, म्हणजे आता काहीतरी घटना घडायचीच वाट आहे. पोलिसाला बघायचं होतं का हे आंदोलन दुसऱ्या बाजूला न्यायचं का पोलिसला, हेच कळत नाही.
पाटील त्या ठिकाणी.
बाप्पा, विशेष म्हणजे
आहे धनंजय देशमुखची समज काढणार आहे, घरच्यांना सांगणार आहे, गाववाल्यांना सांगणार आहे, आपण वेगळ्या पद्धतीने घेऊ, पोलीस यंत्रणेना बोलू, एस पी साहेब तुमच्या सी I डीचे कोण आहेत त्यांनी प्रमुखांनी तिथे यावा, त्यांनी आम्हाला अभिवचित करावा आणि मी त्यांना तसं त्या पद्धतीने जर यांनी काय आम्हाला अभिवचन ठोक असं अभिवचन दिलं आणि जर तसं काही केलं तर आम्ही त्यांना पहिली दहा दिवसाची मुदत, तीन दिवसाची मुदत, परत दहा दिवसाची मुदत, परत आठ दिवसाची मुदत, मुदतीवर मुदतीवर एकावर एक एकावर एक मुदत मागितली जाते. मुदत वाढ देऊन आता छत्तीस दिवस झाले. आणखी गावकऱ्यांना विनंती करून एखादा दिवस आपण वाढवून देऊ, पण आज उद्या त्यांनी काय सीएमला बोलायचे, काय प्रक्रिया करायची ते करायची, पण याला मोकोकामध्ये लावलं पाहिजे आणि ह्याचं नाव तीनशे दोन मध्ये आलंच पाहिजे. ते त्यांची मागणी आहे. जर तपासात नसेल तर तपासात निघेल ना. आज त्यांची मागणी आहे, यांनी जबाब दिला, जबाबाच्या आधारावर तीनशे दोन का घेत नाही? मी जर सांगितलं तर कायदा सांगतोय.
बाप्पा, या तपास यंत्रणेवर अ, तुमचा विश्वास नाही आहे का?
शंभर टक्के या तपास यंत्रणा बीड जिल्ह्यामध्ये जे काम करतायत, एस I T ती एस I T G नेमली ती बीड जिल्ह्यातलेच अधिकारी ज्यांच्या यांनी नियुक्ती केल्या चांगल्या लाभाच्या पदावर, बलिदाच्या पदावर ज्यांना बसवले तेच अधिकारी ह्याच्यात घेतलेले, त्याच्यात काही चांगले असतील, मला सरसकट बोलायचं नाही. नऊ अधिकारी नेमले त्याच्यातले चार दोन चांगले असतील, पण बाकीचे पन्नास टक्के अधिकारी असेच आहेत. हे पन्नास टक्के अधिकारी बदलले पाहिजेत. पहिल्या दिवशी एक तारखेला मी मागणी केली, आज पंधरा दिवस झाला एस I T का बदलली जात नाही? म्हणजे यांना एस I T नेमली दाखवायचं, मोका लावला म्हणून दाखवायचं, हे फुटतूस जे ज्यांचं कुणी काहीच नाही, जे म्हणजे हे केलेले जे ह्यांच्या सांगण्यावरून मर्डर केलाय, अशा लोकांना पकडून त्यांना मोका लावायचा, सांगणारा मास्टर माइंड तसाच सोडायचा. म्हणजे याचा अर्थ काय करायचं तुम्हाला? आमचं लक्ष मोका लावला म्हणून सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष इकडे घ्यायचं आणि मेन आरोपी सोडून द्यायचा. मला त्याच्यात बाकी दुसऱ्या राजकारणात जायचं नाही, कुणी कशात काय करावं ह्याच्यात जायचं नाही. माझं म्हणणं एकच आहे, ही मारेकरी आहे, ज्यांचा मास्टर माइंड आहे, ज्याच्यामुळं खंडणीमुळे या प्रकरणाच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि याच्यात एक आपल्याला जे ते मोकोका लावला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे.
तुम्ही मागणी केल्याप्रमाणे एस I टीमधील दोन कर्मचारी देखील या ठिकाणी अ, त्यात काढण्यात आलेले, तर काय वाटतंय?
नाही, मला आणखी काही कळालं नाही, काढलेले कळालं नाही, घेतलेले कळाले नाही, मला काय ऑर्डर झाली नाही. तुमच्याकडे असेल तर मला दाखवा, मग मी त्याच्याप्रमाणे बोलतो.